आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्रात दिवाळी साजरी म्हटलं तर, साजरी झाली म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आज सरकारनं आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जनतेनं न्याय दिलेला आहे. देवेंद्र फडणवीस असू दे, एकनाथ शिंदे असू दे, अजित पवार साहेब असू देत, सगळ्यांचे आज शपथविधी झालेली आहे. त्यासाठी सुरेश भाऊ खाडे यांच्या ऑफिससमोर आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व आमच्या मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी मिळून आम्ही जल्लोष साजरा करत आहे.
खऱ्या अर्थानं आज संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसाठी आज आनंदाचा दिवस आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनी, लाडक्या भावांनी, लाडक्या शेतकरी बांधवांनी आज विक्रमी मताधिक्यानं महायुतीला जनमत दिलेलं आहे आणि आज नवीन मायबाप जनतेचं सरकार आज स्थापन होतंय. देवेंद्र फडणवीस आज मुख्यमंत्री झालेले आहेत. तसेच एकनाथजी शिंदे तसेच अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. या सर्वांना मिरजकर जनतेच्या वतीनं शुभेच्छा आहेत. आज आम्ही नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली आणि युवा नेते सुशांतदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे जल्लोष साजरा केलेला आहे आणि या नवीन सरकार स्थापन झाल्याबद्दल सर्व मिरजकर जनतेला तसेच सर्व नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा.
आज आज महाराष्ट्र राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. लाडके नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आज मुख्यमंत्रीपदाची, तर माननीय एकनाथजी शिंदे आणि माननीय अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊन आज महाराष्ट्राला विकासाच्या एका दृष्टीनं नवीन पाऊल टाकलंय. या ठिकाणी मुद्दा म्हणून सांगावंसं वाटतंय की लोकसभा निवडणुकीनंतर विरोधी पक्षांनी अशी हवा तयार केली होती की हे महायुतीचं राज्यातलं सरकार गडगडणार. त्यांनी अनेक कृत्या करून देवेंद्रजी फडणवीसना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला होता, परंतु देवेंद्रजी अकेला क्या करेगा या त्यांच्या प्रश्नाला देवेंद्रजींनी ठामपणे उत्तर दिलंय आणि 233 जागा, 45 जागा निवडून आणून इथे ह्या सर्व विरोधकांना एक चांगली चपराक मारली आहे. आज 5 वर्ष इथं देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजित पवार यांच्याखाली खऱ्या अर्थानं विकासाचं पर्व सुरू झालंय आणि कोणत्याही परिस्थितीत हिंदुत्ववाद हा भारतीय जनता पार्टीचा जो मुद्दा आहे त्या विचारधारेला धरून देवेंद्रजी काम करणार आहेत. त्यामुळे यासह पुढं या सर्व विरोधकांनी लक्षात ठेवावं की त्यांचे आजपर्यंत जे काय उपद्व्याप इथं सुरू होते ते याच्यापुढे चालणार नाहीत आणि फक्त आणि फक्त विकासाची कामं या ठिकाणी केली जातील आणि त्यामध्ये जे कोणी आडवे येतील त्यांना चोख उत्तर दिलं जाईल. इथं सांगली मिरजेमध्ये मिरजेचे आमचे निवडून आलेले चौथ्यांदा आमदार, आमचे सर्वांचे नेते पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी विकासाची गंगा गावोगावी पोहोचवली आहे आणि ह्या 5 वर्षात मिरज शहराचा देखील कायापालट झाला सर्वांना दिसून येईल. सर्वांचे धन्यवाद. जय श्रीराम.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेमध्ये, विधानसभा निवडणुकामध्ये अखंड महाराष्ट्रानं महायुतीला आशीर्वाद दिले आणि आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र भाऊंनी तसेच उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ भाऊ आणि अजितदादांनी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे आणि या तिघांच्या ट्रिपल इंजन हे सरकार चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राचा विकास करेल. परत एकदा दिल्लीतल्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली, दिल्लीतल्या सरकारांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातलं युतीचं सरकार हे महाराष्ट्र परत एकदा एक नंबरला आणल्याशिवाय आणि प्रगतीपथावर नेल्याशिवाय राहणार नाही, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि जे 2019ला जे विश्वासघातानं महायुतीचं सरकार घालवलं होतं ते परत एकदा जनतेनं दाखवून दिलेलं आहे की भारतीय जनता पार्टी असेल आणि शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी अजित पवार असेल यांच्या सरकारला परत एकदा बहुमत, घणघणीत असं बहुमत या ठिकाणी महाराष्ट्र जनतेनं दिलेलं आहे. त्याबद्दल प्रथमतः महाराष्ट्र जनतेचे देखील या ठिकाणी आम्ही आभार मानतो व मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ तसेच एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री आणि अजितदादा यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि हा महाराष्ट्राचा विकास दिवसेंदिवस असाच हे सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत महाराष्ट्राचा विकास असाच उंचावत जाईल याची आम्हाला खात्री आहे.